मित्रांनो, शिवामूठ वाहिलेल्या धान्याचे काय करावे? श्रावण महिना सुरू झाला की प्रत्येक श्रावणच्या सोमवारी शिवलिंगावर शिवामूठ वाहिली जाते. शिवामूठ म्हणजे त्या सोमवारी सांगितलेलं धान्य एक मूठभर शिवलिंगवर वाहावे, याला बोलतात शिवामूठ. मग ते वाहिलेले शिवलिंगवर वाहिलेले एक मूठ धान्य काय करायचे? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे समजून घेणं. तुमच्याही मनात हा प्रश्न आला असेल की शिवामुठाचे काय करायचे? तर मित्रांनो, शिवामूठ जेही धान्य आपण वाहिले असेल ते तीर्थस्थानी किंवा पवित्र जागी विसर्जन करावे. शिवामूठ मध्ये जे धान्य वाहिलेले आहे ते काय करावे हा प्रश्न तेव्हाच पडतो जेव्हा आपण शिवामूठ घरच्या शिवलिंगवर वाहतो. कारण मंदिरात जाऊन जर शिवलिंगवर शिवामूठ वाहिली तर ते धान्य तिथेच राहतं, आपण घरी येतो. परंतु घरी जर शिवलिंगवर आपण शिवामूठ वाहत असू तर ते धान्य काय करायचे? तर ते धान्य कोणत्याही पवित्र नदीत, तलावात किंवा झाडाखाली विसर्जित करावे. तुळशीच्या रोपात देखील आपण ते धान्य टाकू शकतो. गोरगरिबांना आपण ते धान्य दान करू शकतो. पशुपक्ष्यांना खाऊ घालू शकतो. गाईला, पक्ष्यांना, मुंग्यांना आपण ते खा खाऊ घालू शकतो. परंतु हे धान्य स्वतःच्या वापरासाठी वापरू नये, स्वतः ते वापरायला ठेवू नये. कचऱ्यात सुद्धा ते फेकायचं नाही, कुठेही इकडे तिकडे टाकायचं नाही. एक तर ते पशु पक्षी गाईला खाऊ घाला किंवा वाहत्या पाण्यात त्याचे विसर्जन तुम्हाला करायचं आहे, पण स्वतः ठेवायचं नाही, स्वतः वापरायचं नाही, घरात ठेवायचं नाही. ते पक्ष्यांना, प्राण्यांना खाऊ घाला किंवा वाहत्या पाण्यात त्याचे विसर्जन करायचे आहे किंवा कोणत्याही झाडाच्या खाली माती थोडी कोरून तिथे तुम्ही त्याला टाकू शकतात आणि पुन्हा माती पसरवू शकतात. अशा रीतीने शिवामुठाचा वापर करायचा आहे. धन्यवाद.